नाचायला सांगा माझ्याबरोबर. हा चला, ते मी धरतो. कुठलं गाणं लावायचं? गाणं गाणं पण सांगते लागलं. अश्विनी ये ना, अश्विनी ये ना. बसा बसा बसा. चांगलं कुठलं लावायचं सांगा, म्हणजे तुम्ही सांगणार, तुम्ही सांगणार ते लावणार. दादा तुम्ही सांगणार ते लावणार. कुठलं लावायचं? मी माप सांग. मला सुख करता दुःख करता आवडतं ना, एकच आहे. पण आवाज पण त्यांना मराठीमध्ये ळ हे अक्षर म्हणता येत नव्हतं. ळ हा शब्द त्यांना उच्चारता येत नव्हता किशोर कुमारांना. तर ळ अक्षर न येता ते गाणं तयार केले खास अश्विनी येना हे गाणं. ळ अक्षर त्या गाण्यात नाही, तुम्ही गाणं एकदा ऐकून बघा. ळ हे अक्षर त्या गाण्यात नाहीये. खास किशोर कुमार यांच्यासाठी ते गाणं लिहिलं गेलं होतं. सचिन पिळगावकर यांनी लिहिलेलं आहे गंमत जम्मत पिक्चर मधलं. एकदा जोरदार टाळ्या किशोर कुमारसाठी. मराठीतलं पहिलं गाणं किशोर कुमारनी गायलं. म्युझिक स्टार्ट. जरा मागं सरका ग, हे मागं सरका, माग त्यांना. सुरू. आवाज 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 आवाज. हे कुठलं गाणं लावलं? वाटलं कसं? जरा एखादं फुल द्या रे. कसं प्रपोज केलं बघा, कसं कसं म्हणजे येणाऱ्या पिढीला तुमच्याकडनं प्रेरणा मिळेल. घरला दाखवतो उद्या. नाहीच करत त्याला चपात्या घातल्या तर विचार. हा कसं कसं आता झालंय? किती वर्ष झाले लग्नाला? तेरा वर्ष झाले. आता काय लाज झाले? प्रपोज कसं केलं?
नाही मी केलेलं.
छापाकाटा करायचा काय? बरं आता करा. नाही तेव्हा केलं नव्हतं, आता करायचं. आता डान्स कसं केला? हा
सागर, सागर, I love.
आ उत्तर तर देऊन दे.
I love you Varsha.
I love you too म्हणायचं लगेच.
I love you too.
विचार तरी का बाई माझ्या प्रेमात पडली? आत्ता प्रपोज करायला म्हटलं आत्ता विचारलं पाहिजे. कोण पण I love you म्हटलं की लग्न करणार.
काय
विचार काय बघितलंस माझ्या?
काय बघितलीस माझ्यात?
स्वभाव.
स्वभाव बघून दिसतोय. स्वभाव दिसतोय कुठं आहे? कुठं पडला का काय?
दिसायला पण छान आहे.
दिसाय दिसायला काय छान आहे तर सोडून दे. आणि काय आवडलं?
Love you Sagar.
हिला वही म्हणायचं कारण काय?
तिचा पण स्वभाव छान वाटतो.
कुठे दिसला? ऑनलाईन प्रेम आहे काय? ऑनलाईन प्रेम आहे. हा चला द्या गुलाबाचं फुल. असं नाही गुडघ्यावर बसायचं. आता म्हणा
Love you Sagar.
Love you too Varsha.
जोरदार टाळ्या सागर आणि वर्षासाठी. गिफ्ट साडी द्या. हे जरा मग कसं आणायचं? हा आणि हा साप माहिती का? असा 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 मी नागिन पिक्चर बघितला आहे. मग
निसर्गाचा एक छेवा आहे.
जरा म्युझिक बंद.
साप हा निसर्गातील एक विलक्षण ठेवा आहे, निसर्गाची स्पेशल निर्मिती आहे. असं तुम्ही दोन मिनिटात म्हणता की मला साप धरा शिकवा, असं शक्यच नाही. गेली बावीस वर्ष मी एक घालवले.
मला वेळ नसतो, जरा थोडक्यात शिकवा की.
असं मॅडम मी तुम्हाला सांगून तुम्ही शिकणार नाही. सापाचे पीडीएफ, सापाचे पुस्तक ते तुम्हाला स्टडी करावं लागेल. साप पहिला काय समजून घ्यावं लागेल, त्यानंतर सापाची भीती दूर.
मला साप माहिती की असं असं जातोय. मी नागिन पिक्चर बघितलाय.
तुम्ही फक्त सापाची वळण सांगितलं ते चाल कशी
मी मला गाणं माहितीये. मी नागिन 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 मला डान्स करीत
नाही हो, तुमच्या अशा प्रश्नाला मी उत्तर देऊ शकत नाही.
नाही. मी गंमत करते. हे खूप मोठं डेंजरस काम आहे, कारण की आपण त्याला घाबरतो, तो आपल्याला घाबरत असतोय आणि तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपल्यावरती हल्ला करत असतोय. तो निसर्गातला कुठलाही प्राणी आपण होऊन आपल्याला आपल्यावर हल्ला करत नाही आणि आपली ही जीवन साखळी आहे की एक जीव दुसऱ्या जीवावरती अवलंबून असतोय. आणि साप हा खरंच आपला मित्र आहे, शेतकऱ्यांचा मित्र आहे, ज्याच्यामुळे आपल्याला खूप फायदा होतोय. आणि तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि तुम्हाला शंभू महाराजांचे महादेवाचे खूप आशीर्वाद लाभू देत आणि तुमचा सुखी संसार असाच जाऊ दे आणि तुमच्याकडनं हे कार्य असंच होत राहू दे. मी फक्त गंमत करत होते, पण मला साप खरंच आवडतं आणि मला नागिन डान्स पण येतोय. गिफ्ट द्या. झोपेत नको म्हणत होतो. एक तर वेळ झालाय माझे कंटिन्यू कार्यक्रम. दादा काय सांगू तुम्हाला, काल दीड वाजता घरला गेलो, आज लवकर जावं म्हणाल तर उद्या आणि कार्यक्रम आहे. खरं नाहीच म्हटली, नवऱ्याने यायला पाहिजे, मी कवा नाचू तिच्याबरोबर म्हटली, रोज कोण उठून नाचते, बोलवून घ्याच म्हटले. आता काय काय सांगू, मी नको म्हणत होतो, पोरगीला घेऊन झोपलाय नवरा, नको त्रास देऊ, कामाला जायचा, कामाला धावा चालू नाही म्हटली, बोलवाच म्हटली. आता काय करावं सांगा, ऐकायलाच तयार नाही. गाणं पण लावायचं ठरलंय. कुठलं ठरलंय? हा हिला तुम्ही तुमचं पैसे वाचले की तिने जिंकली, एक वेळची साडी वाचली, आता दसरा झाला, उद्या दसरा आहे, आज साडी घेतली, पैसे वाचले की नाही? मग नाचल्यावर कोण पैसे देते? पैठणी मिळाली की नाही? हा वाजव, हा ये चालू.
सगळ्यांच्या जोड्याने डान्स केला म्हणते, माझ्या नवऱ्याला का बोलवलं नाही? सा भांडली माझ्यावर, भांडली की नाही? मग अशी किती जोड्यांनी डान्स केला? कुठे गेले जोडी डान्स केलेल्या? थांबा, जोड्यांनी डान्स केला आहे का नाही? एक जोड्याने केलाय. मग जोडी दोनच असत्या, जोडी सिंगल नसत्या, जोडीच असत्या. मग तू का मग अशी भांडलीस? आता नवरा आल्यावर पलटलीस होय? हा, लाव रे तू गाणं. हा दादा करणार डान्स पैठणीमध्ये करणार ना? हा, तर तुम्ही घ्या.
नाही, मला नाही.
मी आहे की, मी शिकवणार की. या या इथे, इथे या, इथे या, मी सांगते, घ्या इथे उभा राहा.
नाव घ्या नाव घ्या हा कसला कायदा, वैभवरावांचं नाव घेते यात तुमचा काय फायदा?
बाई, काय हा प्रकार?
वकील आहेत ना ते.
ती का माझ्या प्रीतीची.
पुढचं म्हणायला सांगितलंय, पुढचं बोला. दुसरा माईक जरा द्या, जरा माईक द्या दुसरा. तिची भाजी नाही स्वस्त, खूप पोरी बघितल्या आयुष्यात, बोलायचंय,
भाजीत भाजी मेथीची, भाजी नाही स्वस्त. खूप पोरी बघितल्या आयुष्यात,
पण रसिकाच मिळाली मस्त.
पण रसिकाच मिळाली मस्त.
टाळ्या. हे नाव लक्षात ठेवायचं आणि कायम हेच नाव.